नमस्कार मित्रांनो, सध्या मी आहे pune सोलापूर रोडवरती. आत्ताच आपण लोणी काळभोर पास केलेला आहे. गाडीच्या पोटातील कावळे आपण शांत केलेले आहेत. अहो म्हणजे CNG भरलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत उरुळी कांचनच्या दिशेने. मित्रांनो, थोड्याच वेळात आता आपण उरुळी कांचन या गावामध्ये पोहोचणार आहोत. उरुळी कांचनच्या चौकामधून आपण राईट टर्न घेऊन शिंदवणे या गावामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, सध्या आपण उरुळी कांचनमधून राईट घेऊन बेलसरच्या रोडला लागलेलो आहोत. मित्रांनो, या बेलसरच्या रोडने आपण प्रथम dalimb या गावामध्ये जाणार आहोत. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? मजेत ना? मी राजेंद्र स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या puneree xpress या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील ती बेल आयकॉनची घंटा देखील दाबा, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, सध्या मी उभा आहे dalimb या गावामध्ये असणाऱ्या विठ्ठल मंदिरा येथे. आपण येथे एक ऐतिहासिक प्रकारची बारव म्हणजे विहीर पाहणार आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, आपल्याला विठ्ठल मंदिर दिसत आहे. ते आपण आता नंतर पाहणार आहोत. सध्या आपण पाहूया ऐतिहासिक अशी बारव म्हणजे विहीर. मित्रांनो, हीच आहे ती ऐतिहासिक बारव. आपण पाहू शकता, ही विहीर पूर्णपणे दगडी बांधकाम केलेली असून याचा शेप कीहोल सारखा आहे. मित्रांनो, मित्रांनो, आपण पाहू शकता समोरच आपल्याला सुंदर असे विठ्ठलाचे मंदिर देखील दिसत आहे. हे मंदिर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूच, तोपर्यंत हे मंदिर तुम्ही बाहेरून पहा मित्रांनो. अत्यंत छान पद्धतीने रंगकाम केल्याचे आपल्याला दिसत आहे आणि शिखरावरती अनेक देवदेवतांच्या मूर्ती देखील कोरलेल्या आहेत मित्रांनो. चला मित्रांनो, आता विठ्ठलाचे दर्शन घेऊया.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी,
नामी
नामाचे तो नरपापिया.
हरिविन गावया न परे कोणी.
पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक,
नामे तिन्ही लोक उधरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जप हरिचे.
परंपरा त्याचे कुळ तुझ.
हरे
पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारी अनंत पापराशी,
जातील वेळाची क्षणामात्रे.
तो नागिने समरस झाले.
तैसे रामे केले जपाने.
हरी उच्चारी मंत्र आगाध,
परे भूत वादा भेन तेथे.
ज्ञानदेव म्हणे हरिजप माझा,
तुटेल.
न करावे अर्थ उपनिषदा. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम.
ambale गावामध्ये असणारा सरलष्कर खंडेराव दरेकर यांच्या वाड्याचे प्रवेशद्वार आपण पाहू शकता. दोन्ही बाजूला दोन बुरुज दिसत आहे. बुरुजाच्या मधोमध आपल्याला वाड्याचा प्रवेशद्वार दिसत आहे आणि या प्रवेशद्वाराच्या वरती नगारखान्याची देखील सोय केल्याचे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. या वाड्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच आपल्याला एक हनुमानाचे मंदिर दिसत आहे मित्रांनो. चला पाहूया कसे आहे हे हनुमानाचे मंदिर. आपण पाहू शकता मंदिरामध्ये भव्य अशी हनुमानाची मूर्ती आपल्याला दिसत आहे मित्रांनो आणि या मूर्तीच्या डाव्या बाजूला एक छोटेखानी हनुमानाची मूर्ती आहे मित्रांनो. मित्रांनो, saswad घाटवाटेवरती गस्त ठेवण्यासाठी बांधण्यात आलेल्या मल्हारगड, भुलेश्वर डोंगरावर असलेल्या दौलत मंगळ याच्याबरोबर इतिहासाला विसर पडलेल्या saswad घाटाचा पारेकरी असलेल्या किल्ले ढवळगडावरती आज puneree xpress आली आहे. मित्रांनो, आपण आपली गाडी येथे पार्क केलेली आहे. चला सुरू करूया आपलं आजचं ट्रेकिंग.
मित्रांनो, या किल्ल्यावरचं ट्रेकिंग खूपच कमी अंतराचं आहे मित्रांनो. हे अंतर जवळजवळ पर्वतीपेक्षा खूपच कमी आहे. आपण साधारण 5 ते 10 मिनिटातच या किल्ल्याच्या टॉपवरती पोहोचणार आहोत. मित्रांनो, ज्या कोणी हा पायरी मार्ग लाल चिऱ्यामध्ये बांधलेला असेल त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना शतशः धन्यवाद मित्रांनो. या पायरी मार्गावरून 2च मिनिटं चालत आले की आपल्याला डाव्या बाजूला एका पाषाणामध्ये कोरलेली हनुमानाची मूर्ती दिसते मित्रांनो. चला ती पाहूया. मित्रांनो, अशा प्रकारची मूर्ती म्हणजे एकाच पाषाणावरती दोन्ही बाजूने हनुमानाची चपेटदान स्वरूपामध्ये असलेली मूर्ती मी पहिल्यांदाच पाहत आहे मित्रांनो. आपण पाहू शकता या पाषाणाच्या दोन्ही बाजूला हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे मित्रांनो. मी भरपूर किल्ल्यावरती अशा प्रकारची हनुमानाची मूर्ती पाहिलेली आहे, पण अशा प्रकारे एकाच पाषाणामध्ये दोन्ही बाजूने हनुमानाची मूर्ती असलेली मी तरी पाहिलेली नाही मित्रांनो. तुम्ही जर कुठेही अशा प्रकारची मूर्ती पाहिली असेल तर ते कमेंट करून जरूर सांगा मित्रांनो. मित्रांनो, आता आपण हनुमानरायाचे दर्शन घेतलेले आहे. चला जाऊया गडावरती. मित्रांनो, या ढवळेश्वर किल्ल्याला जर तुम्हाला यायचे असेल तर आपल्याला महाराष्ट्र राज्यातील pune जिल्ह्यामध्ये असणाऱ्या purandhar तालुक्यातील ambale या गावी यावे लागते मित्रांनो. ambale हे गाव या किल्ल्याचे बेस विलेज आहे. या किल्ल्यावरती तुम्ही ambale गावातनं देखील जाऊ शकता आणि या किल्ल्याच्या पलीकडे जिथं dalimb गाव आहे त्या गावातून देखील तुम्ही चढून येऊ शकता. ambale गावातून येणारा मार्ग हा खूपच सोपा आहे मित्रांनो. आपण पाहू शकता आपण ambale गावातून या किल्ल्यावरती येत आहोत. तुम्ही जर dalimb या गावातून आला तर तुम्हाला साधारण अर्धा तासाची चढाई करावी लागते मित्रांनो.
हनुमानाच्या मंदिरापासून 5च मिनिटं आपण या पायरी मार्गाने चालून आलो की आपल्याला सुंदर असे गणपतीचे मंदिर पाहावयास मिळते. आपण पाहू शकता या गणपतीच्या मंदिरामध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्ती आपल्याला एका शिळेमध्ये कोरलेली दिसत आहे मित्रांनो. आणि या मंदिरापासून आपण असेच उजव्या बाजूला गेलो की आपल्याला या गडाची तटबंदी आणि प्रवेशद्वार दिसत आहे. चला जाऊया या किल्ल्याच्या वरती. आणि या समोरच्या पायरी मार्गाने आपण चालत आलो की आपल्याला समोरच्या कोपऱ्यामध्ये दिसणारे गणेश मंदिर आहे मित्रांनो. आणि या गणेश मंदिरापासून या पायरी मार्गाने चालत आलो की आपण येऊन पोचतो किल्ले ढवळगडाच्या प्रवेशद्वारावरती. इथे आपण पाहू शकता आपल्याला सुस्थितीत असलेला एक बुरुज देखील पाहावयास मिळत आहे मित्रांनो. समोरच आपल्याला किल्ले ढवळगडाचा प्रवेशद्वार दिसत आहे मित्रांनो. चला जाऊया या प्रवेशद्वारातून किल्ल्याच्या वरती. प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता आपल्याला डाव्या बाजूला बुरुजामध्ये एक देवडी दिसत आहे मित्रांनो. देवडी म्हणजे मित्रांनो पहारेकऱ्यांसाठी राहण्याची जागा. आता या देवडीचे रूपांतर एका मोठ्या खोलीमध्ये केल्याचे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला सुंदर असे आपल्याला महादेवाचे म्हणजे श्री ढवळेश्वराचे मंदिर दिसत आहे मित्रांनो. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता उजव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचे टाके देखील पाहावयास मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक भूमिगत खोदीव टाके पाहावयास मिळते. ढवळेश्वराच्या मंदिराचा खूप छान असा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे मित्रांनो. चला आता आपण दर्शन घेऊया देवादिदेव महादेव यांचे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण पाहू शकता आपल्याला सुंदर असा नंदी पाहावयास मिळत आहे. नंदीला छान प्रकारे आभूषणे घातल्याचे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हल्लीच श्रावण महिना असल्यामुळे मंदिरामध्ये डेकोरेशन केल्याचे देखील आपल्याला दिसत आहे मित्रांनो.
मंदिरामध्ये सुंदर अशी शिवपिंड आपल्याला पाहावयास मिळते मित्रांनो. हर हर महादेव. ढवळगडाला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे pune, उरुळी कांचन, शिंदवणे, dalimb या मार्गाने आल्यानंतर अंतर आहे साधारण 38 किलोमीटर. आणि दुसरा मार्ग आहे pune, उरुळी कांचन, शिंदवणे गाव, ambale या मार्गाने आल्यानंतर अंतर आहे साधारण 44 किलोमीटर. तर ambale या गावामध्ये येण्यासाठी अजून एक मार्ग आहे मित्रांनो, तो म्हणजे pune, saswad, वनपुरी, सिंगापूर, पारगाव चौफुला, वाघापूर, ambale असा रस्ता आहे. या मार्गे अंतर आहे साधारण 50 किलोमीटर. या गडावर येण्यासाठी दोन वाटा आहेत मित्रांनो. पहिली वाट म्हणजे dalimb गावातून येणारी. ही वाट थोडी चढणीची असून साधारण 15 ते 20 मिनटं लागतात. आणि दुसरी वाट आहे ambale गावातून. ही वाट एकदम सोपी आहे मित्रांनो. या वाटेने तुम्ही 10 मिनिटांमध्ये किल्ल्याच्या टॉपवरती येऊ शकता. याच ambale गावातून येणाऱ्या ट्रेक वाटेने आज आपण किल्ले ढवळगडावरती आलेलो आहोत मित्रांनो. मित्रांनो, ढवळगड हा pune जिल्ह्यातील purandhar तालुक्यामध्ये असणारा एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला ambale गावाजवळ असणाऱ्या भुलेश्वर डोंगर रांगेवरती आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे 864 मीटर, तर पायथ्यापासूनची उंची आहे 100 मीटर. मराठी साम्राज्यातील रणधुरंधर सरदार खंडेराव दरेकरांमुळे ambale या गावाची इतिहासामध्ये नोंद आहे. ambale गावातच दरेकरांचा मोठा वाडा आहे. तो किल्ले ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख इतिहास अभ्यासक कृष्णाजी पुरंदरे यांनी आपल्या किल्ले purandhar या पुस्तकामध्ये दिलेला आहे मित्रांनो. इसवी सन 1940 साली प्रकाशित झालेले हे पुस्तक पेशवे दप्तर मधील मोडी कागदपत्रांचे वाचन करून लिहिलेले असल्याने purandhar परिसराच्या अभ्यासासाठी प्राथमिक असे संदर्भ मानले जाते. पुस्तकामध्ये भुलेश्वर डोंगराच्या रांगेचे वर्णन करताना मल्हारगड, भुलेश्वर उर्फ दौलतमंगळ व ढवळगड या किल्ल्यांचा उल्लेख केलेला असून त्यामध्ये हे तिन्ही किल्ले purandhar परिसरात असल्याचे नमूद केले आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला एक यज्ञकुंड बांधल्याचे दिसत आहे मित्रांनो. या कुंडाच्या शेजारी आपल्याला तुळशी वृंदावन समोर दिसत आहे मित्रांनो. आणि या तुळशी वृंदावनाच्या शेजारी एक छोटेखानी नंदीची मूर्ती आपल्याला दिसत आहे मित्रांनो. अनेक किल्ल्यांच्या तटबंदीमध्ये आपल्याला खोल्या बांधल्याचे आढळून येते. त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला तटामध्ये बांधलेली एक खोली दिसत आहे मित्रांनो. तट मात्र पडून गेलेला आहे, मात्र ही खोलीचे अवशेष आपल्याला येथे दिसत आहेत मित्रांनो. समोर आपल्याला या किल्ल्यावरती येणारा संपूर्ण असा पायरी मार्ग पाहावयास मिळतो मित्रांनो.
किल्ले ढवळगडावरती येणारा जो पायरी मार्ग येथे बांधण्यात आलेला आहे मित्रांनो, तो ambale गावचे सुपुत्र उद्योजक म्हणजे जगताप गुड्स ट्रान्सपोर्टचे मालक विठ्ठल जगताप आणि त्यांचे बंधू महादेव जगताप यांनी हा बांधलेला आहे मित्रांनो. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना शतशः धन्यवाद. dhavaleshwar mandir आता आपले पाहून झालेले आहे. आपण किल्ल्याच्या या प्रवेश कमानीमधून बाहेर आलेलो आहोत. या प्रवेश कमानीतून जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा उजव्या बाजूला आपल्याला एक लांब असे पठार दिसत आहे मित्रांनो. या पठारावरती आपल्याला एक मुख्य आकर्षण आज पाहायचे आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आज पावसाने उघडीप घेतलेली आहे, पण वातावरण इतके सुंदर आहे मित्रांनो. जिकडे तिकडे आपल्याला हिरवळच हिरवळ दिसत आहे. छान असा गार वारा वाहत आहे. गडावरून dalimb गावाच्या दिशेने पाहिले की आपल्याला रेल्वेचा ट्रॅक दिसत आहे. रेल्वेबद्दल आपल्या सर्वांच्या मनामध्ये लहानपणापासून एक भारीच आकर्षण असते, त्यामुळे थोडा वेळ थांबून त्या आकर्षणाचा आनंद घेत आहे. dhaval gad हा killa दक्षिण उत्तर असा पसरलेला असून या गडाच्या दक्षिण टोकावरती स्वराज्याचे दुसरे chatrapati swarajya रक्षक धर्मवीर श्री छत्रपती sambhaji maharaj यांचा सिंहासनाधीश्वर असा मेघडंबरीमध्ये असणारा पुतळा आपल्याला पाहावयास मिळतो. मित्रांनो, महाराजांच्या पुतळ्याजवळ जाणाऱ्या लोकांसाठी सूचना देण्यासाठी केलेली सोय एकदमच भारी आहे.
कृपया कुणीही महाराजांच्या मूर्तीजवळ जाऊन फोटो काढू नये व स्मारकाच्या आवारात कुणीही गैरवर्तणूक करून आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपली आजची किल्ले ढवळगडाची भटकंती पूर्ण झालेली आहे. आता मी killa उतरायला घेतलेला आहे. तर आपला आजचा किल्ले ढवळगडाचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं, आपल्या puneree xpress या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला पुन्हा भेटू लवकरच.